अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईफ चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो. हिंदू नवीन वर्षाचा प्रारंभ ज्या दिवसाने होतो त्या दिवशी गुढीपाडवा असतो. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा सण अगदी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दारी उभारलेली गुढी हे विजय, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक आहे. असे मानले जाते की दारी गुढी उभारल्यामुळे सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो आणि तुमच्या घरामध्ये, आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. कारण गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून नवीन ऊर्जा आणि नवीन वर्षाची सुरुवात आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवर नवी ऊर्जा आणि उत्साह पसरवतात. त्यामुळे येणारे मराठी नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे, आनंदाचे, भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी संध्याकाळी 4:27 सुरू होणार असून ती 30 मार्च रोजी दुपारी 12:49 असेल. त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण रविवारी दिनांक 30 मार्च रोजी साजरा करण्यात येणार आहे. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असल्याने हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी, वास्तू खरेदी, नवीन व्यवसायाला सुरुवात, प्रारंभ, नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सोने खरेदी, घर खरेदी, वाहन खरेदी इत्यादी सर्व गोष्टी खरेदी करू शकतात. म्हणजेच या दिवशी तुम्ही कितीही मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करू शकता. या दिवशी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. उलट या दिवसापासून आपण कोणत्याही कामाला सुरुवात केली तर आपल्याला त्या कामामध्ये हमखास यश प्राप्त होते. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली आणि याच दिवशी प्रभू श्रीरामचंद्र 14 वर्षांचा वनवास भोगून अयोध्या नगरीत परत आले आणि लोकांनी त्यावेळी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरण बांधली, घरोघरी गुढ्या उभारल्या आणि आनंदोत्सव साजरा केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढी कशी उभारावी आणि गुढी उभारण्यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य, गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त आणि संपूर्ण पूजा विधी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग गुढी उभारण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया.
तर बांबूची काठी तुम्हाला घ्यायची आहे, त्यालाच वेळूची काठी असं पण म्हणतात. तर बांबूची काठी शक्यतो उंच असावी, कारण गुढी हे ध्वजाचे प्रतीक आहे. गुढीला नेसवण्यासाठी तुम्ही काठपदराची साडी किंवा जरीची रेशमी साडी घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला एक ब्लाऊज पीस पण घ्यायचा आहे, एक नवकोरं वस्त्र घ्यायचं आहे आणि तांब्याचा कलश स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आरतीचं ताट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चंदन, अक्षता, हळदी कुंकू, भस्म, 2 निरंजन, तेलवाती, अगरबत्ती, माचीस, धूप आणि घंटा घ्यायची आहे. गुढीला फोडण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. गुढीला बांधण्यासाठी धागा घ्यायचा आहे. नैवेद्यामध्ये एका वाटीमध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुलिंबाचे फुलं घ्यायची आहेत. दुसऱ्या नैवेद्यामध्ये तुम्ही गोड भात, शेवयांचा गोड भात करू शकता. नैवेद्यासाठी परत पाणी पण घेतलं आहे. रांगोळी आणि साखरेचा हार, ज्याला आपण गाठी हार म्हणतो, ते बाजारात भेटतं, तर तो घ्यायचा आहे. त्याचबरोबर काही फुलं आणि गुढीसाठी एक हार घ्यायचा आहे. या ठिकाणी कडुनिंबाची डहाळी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला गुढी उभारण्यासाठी लागणार आहे. तसेच आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता ही गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी करून घ्यायची आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून अंगाला उटणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करून घ्यायचे आहे. या दिवशी नवीन कपडे घालावे. गुढी उभारण्यापूर्वी दारामध्ये छानशी रांगोळी काढावी. ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे तिथली जागा पण स्वच्छ करून घ्यावी आणि आपल्या घराच्या बाहेर उजव्या हाताला उंचावरती गुढी उभारावी. या दिवशी आपल्याला मराठी नवीन वर्षाचे आनंदाने स्वागत करायचे आहे. दाराला फुलांचे तोरण बांधायचे आहे. छान रांगोळी काढायची आहे. आपल्या घराच्या उंबरठ्याचे देखील पूजन करायचे आहे. त्यानंतर घरातील सर्व देवांची पण आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. देवांना फुलांनी छान सजवायची आहे आणि मग आपल्याला गुढी उभारायची आहे. तर यावर्षी रविवारी 30 मार्च 2025ला असेल गुढीपाडवा आणि पूजेचा शुभ मुहूर्त ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:41 ते 5:30 वाजेपर्यंत आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:30 वाजल्यापासून ते 3:19 आहे. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजल्यापासून ते 12:50 आहे आणि निशिता मुहूर्त दुपारी 12 वाजल्यापासून दुपारी 12:48 आहे. तर हे असे 4 मुहूर्त सांगितलेले आहेत. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही पूजा करू शकता. हा संपूर्ण दिवस शुभ असतो, पण आपल्याला या दिवशी शक्य होईल तितक्या लवकर सकाळी उठून गुढी उभा करायची आहे.
गुढी सकाळी 7 ते 9 किंवा 9:30 वाजेपर्यंत तुम्ही उभा करू शकता. तर सर्वप्रथम गुढी उभारण्यासाठी आपण जी बांबूची काठी घेतली आहे ती आपल्याला सर्वात आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि पुसून घ्यायची आहे. त्यानंतर काठीला भस्म लावायचं आहे. त्यानंतर काठीला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि सरस्वती देवीचे पूजनही करण्याची परंपरा आहे. यामध्ये तुम्ही शालेय साहित्य, वह्या, पाठ्यपुस्तके यांचे देखील पूजन करू शकता. ही गुढी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उजव्या हाताला किंवा बाल्कनीमध्ये, खिडकीमध्ये तसेच टेरेसवरती पण तुम्ही उभा करू शकता. त्यानंतर आपण गुढीला साडी नेसवण्याची आहे. गुढीला शक्यतो लाल, हिरव्या, पिवळ्या, चिंतामणी कलरची साडी तुम्ही नेसवू शकता. काळ्या रंगाची साडी मात्र आपण गुढीला चुकूनही नेसवू नये आणि जी साडी आपण नेसवणार आहोत ती शक्यतो नवी असावी, तर मग न घातलेली किंवा न धुतलेली साडी असावी. तर नेसत्या पदराकडून आपल्याला पहिल्यांदा संपूर्ण साडीच्या निऱ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे छोट्या छोट्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे साडी छान दिसते, एकदम व्यवस्थित दिसते. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक सण साजरा करण्याची पद्धत थोडीफार वेगवेगळी असते. आपल्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही तुमच्याकडे गुढी उभारावी किंवा गुढी कशी उभारली जाते ते तुम्हाला आता सांगतच आहे, तर त्याप्रमाणे देखील तुम्ही गुढी उभा करू शकता. तर तुम्ही साडीच्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत आणि नंतर ती साडी एका धाग्याच्या साहाय्याने त्या काठीला बांधून घ्यायची आहे. सोबतच तुम्हाला ब्लाऊज पीस जो आहे, नवीन कोरा पीस जो आहे त्याच्या पण छोट्या छोट्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत किंवा छोटीशी घडी करून तुम्हाला ते ब्लाऊज पीस पण तसाच त्या साडीसोबत बांधायचा आहे. किंवा गुढी बांधण्यासाठी तुम्ही सुतळीचा वापर पण करू शकता किंवा लाल पिवळ्या कलरची जी मौली आहे ती सुद्धा गुढी बांधण्यासाठी वापरू शकता. गुढीला साडी बांधून झाल्यानंतर आपल्याला फुलांचा हार घालायचा आहे. त्याचबरोबर साखरेच्या गाठीचा पण या दिवशी फार महत्त्व आहे. तर आणि लहान मुलांनाही गळ्यामध्ये साखरगाठी हौसेनं घातली जातात. या दिवशी साखरगाठीचं फार महत्त्व असतं, त्यामुळे वाढलेली उष्णता कमी होते आणि हा हार खाल्ल्यामुळे येणारा उन्हाळा बाधत नाही, म्हणून लहान मुलांच्या गळ्यामध्ये घालून तो त्यांना खायला सांगितला जातो. त्याबरोबरच गुढी उतरवल्यानंतर तो हार घातलेला आपणही खायचा असतो. या दोन्ही हाराबरोबरच आपण जी कडुनिंबाची डहाळी घेतली होती ती पण आपण सर्व एकत्र धरून गुढीला बांधायचं असतं.
कडुनिंबाचं पण या दिवशी खूप मोठं महत्त्व असतं. कडुनिंबाचे या दिवशी सेवन केल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला गुढीच्या टोकावर वरती तांब्याचा कलश उलटा ठेवायचा आहे. तो कलश आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे आधीच आणि त्यावर कुंकवाने स्वास्तिकचे शुभचिन्ह काढायचे आहे. स्वास्तिकच्या बाजूला 5 नाम देखील ओढून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी पितळेचा, तांब्याचा, चांदीचा पण कलश घेऊ शकता आणि जर तुमच्याकडे कोणत्याच धातूचा कलश नसेल तर तुम्ही स्टीलचा पण घेऊ शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला गुढी सजवून तयार करायची आहे आणि आता गुढी उभारून गुढीची पूजा करून घ्यायची आहे. तर बघा, सर्वप्रथम जिथे गुढी उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे एक पाट ठेवायचा आहे, त्यावरती नवाकोरं वस्त्र टाकायचं आहे आणि पाटाच्या भोवती छान अशी रांगोळी काढायची आहे. ठेवलेल्या पाटाच्या मधोमध आपल्याला गुढी उभा करून ती व्यवस्थित अशी बांधून घ्यायची आहे. आणि या दिवशी ना तुम्ही पारंपरिक पद्धतीने छान अशी चित्रांकन रांगोळी पण काढू शकता. सर्व रांगोळीवरती तुम्हाला हळदी कुंकू वाहायचं आहे. या दिवशी सकाळी शक्यतो लवकर उठून गुढी उभा राहावी, गुढी उभा करावी. ते 9:30 वाजेपर्यंत तुम्ही उभा करू शकता, फार विलंब करू नका. आणि व्यवस्थित गुढी मधोमध उभा करून ती व्यवस्थित बांधून घ्यायची आहे. त्यानंतर गुढीची पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम जे आरतीचं ताट आपण तयार करून घेतलेलं होतं तर ते आरतीच्या ताटामध्ये दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे, धूप लावायचं आहे आणि सर्वात आधी दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल वाहायचं आहे, नमस्कार करायचा आहे. यानंतर गुढीची पूजा करायची आहे. गुढीला पण आपण जिथे भस्म लावलं होतं तर त्यावर आता चंदन हळदी कुंकू लावायचं आहे. महिलांनी स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. गुढीला अक्षता वाहायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि तुम्ही फुलांची सजावट देखील तिथे करू शकता. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे आणि पूजा झाल्यानंतर निरंजनाने आरती ओवाळायची आहे. यानंतर आपल्याला गुढीला एक मुख्य नैवेद्य दाखवायचा असतो. या दिवशी या नैवेद्याला खूप मोठा मान असतो. तर मग तो नैवेद्य कोणता? तर बघा, या नैवेद्यामध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुलिंबाची जी पांढरी फुलं असतात ना, ती फुले घालून असा नैवेद्य बनवलेला असतो. या नैवेद्याचा या दिवशी खूप मोठा मान असतो. तर हा नैवेद्य आपण गुढीला दाखवायचा आहे. या दिवशी कडुनिंबाचे सेवन करणं आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. उन्हाळा बाधू नये आणि आरोग्य निरोगी राहावं म्हणून हा नैवेद्य प्रसाद म्हणून खायला दिला जातो. तर हा नैवेद्य दाखवून झाल्यावर गुढीजवळ ठेवायचा आहे आणि उरलेला घरातील सर्वांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण गोड शेवयांचा भात म्हणून देखील त्याचा नैवेद्य अर्पण करू शकतो. त्यानंतर दुपारी आपण गुढीला सागर संगीत नैवेद्य दाखवायचा आहे. मग त्यामध्ये कोणी पुरणपोळी करतं तर कोणी श्रीखंडपुरी करतं किंवा तुम्ही जे काही घरामध्ये गोडधोड बनवलेलं असेल तर त्याचा नैवेद्य आपण दुपारी दाखवायचा आहे. आमच्याकडे तर विशेष करून पुरणपोळी बनवली जाते. तुमच्याकडे जे काही बनलं असेल त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवा. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला निरंजनाने धूप दीपाने ओवाळायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. यावेळी तुम्ही गुढीचा एखादा मंत्र देखील म्हणू शकता किंवा ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणालात तरी चालेल. गुढीला प्रार्थना करायची आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण जो नारळ घेतला होता तो नारळ फोडायचा आहे. गुढीची पूजा झाल्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी हात जोडून गुढीला नमस्कार करावा आणि सायंकाळी सूर्यास्तानंतर परत गुढीची पूजा करून गुढी सन्मानाने खाली उतरायची असते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढी कशी उभा करायची, गुढीची संपूर्ण पूजा विधी सांगितलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.